कर्जाचे हप्ते न भरल्याने श्रीराम फायनान्स कंपनीने जप्त केलेली कार घेऊन देतो असे आश्वासन देऊन एका एजंटाने चक्क पोलीस हवालदाराला चार लाख रुपयांना गंडा घालून फसवणूक केली. याबाबत फुरसुंगी येथे राहणाऱ्या एका पोलीस हवालदार यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी प्रथमेश गुगळे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार अठ्ठावीस मार्च ते बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे पोलीस हवालदार म्हणून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात नोकरीला आहेत. त्यांना दररोज दुचाकीवरून इतक्या लांब जाणे त्रासाचे होत असून पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास सुरू झाला तेव्हा त्यांनी चारचाकी गाडी घेण्याचे ठरवले. त्यांच्या मित्राने लक्ष्मण गवंडगावे यांच्याकडे मारुती सुझुकी स्विफ्ट ही गाडी कर्जाचे हप्ते न भरल्याने श्रीराम फायनान्स यांनी ओढून आणलेली आहे. ही गाडी विक्रीकरिता निघालेली आहे. त्यांनी सर्व माहिती घेतल्यावर ही गाडी नसरापूर येथील श्रीराम फायनान्सच्या गोडाऊनला असल्याचे समजले. ती गाडी प्रथमेश गुगळे आणि प्रफुल्ल उबाळे हे एजंट आहेत. त्यांचे नावे बुके केलेले आहे. त्याच एजंटकडून गवंडगावे यांनी मारुती अल्टो गाडी विकत घेतलेली आहे असे सांगितले. त्यांनी नसरापूरला गाडी पाहून आले. त्यांना गाडी आवडली. त्याने गाडीची किंमत चार लाख ऐंशी हजार रुपये सांगितली. त्यानंतर त्यांनी कमी जास्त करून गाडीची किंमत चार लाख वीस हजार एकशे वीस रुपये इतक्या किमतीला घेण्याचे ठरवले. व्यवहार पूर्ण करण्यासाठी त्यांनी आवश्यक ती कागदपत्रे नोटरी करून सर्व पैसे एजंट असलेल्या प्रथमेश गुगळे याला दिले. त्यानंतर प्रत्यक्ष गाडीचा ताबा घेण्यासाठी ते प्रथमेश गुगळे याची वाट पाहत थांबले, परंतु त्याच्याशी संपर्क होऊ शकला नाही. ते गुगळे याच्या घरी गेल्यावर घराला कुलूप होते. त्याच्या आईवडिलांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याने आजी वारल्याने अहिल्यानगरला जात असल्याचं सांगून टाळाटाळ केली. त्यांनी तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुगळेला ठणकावून विचारल्यावर त्याने तुम्ही दिलेले चार लाख वीस हजार रुपये मी कंपनीत न भरता खर्च केले, तुमचे पैसे परत करतो असे सांगून वेळ मारून नेली. त्यानंतरही गेल्या दोन महिन्यात त्याने पैसे परत न केल्याने आपली फसवणूक झाल्याची खात्री झाल्यावर त्यांनी काळेपडळ पोलिसांकडे फिर्याद दिली. पोलीस उपनिरीक्षक विनायक गुरव तपास करतायत.